ज्या दिवसाची आम्ही इतके दिवस वाट बघत होतो ना, तो दिवस आला. नमस्कार मित्रांनो, मी Dakshat Shingole तुमचं सगळ्यांना स्वागत करतो
मित्रांनो, मी Dakshat Shingole.
पोट उठले बघ याचे. आवडी लवकर
नाही जाऊ दे.
आजच्या आपल्या व्लॉगमध्ये.
टाकेल.
भावांनो, सकाळचे ना मस्त की 8:30 वाजले आणि आम्ही आता चाललो ना बाबा खाटू श्यामच्या दर्शनाला. ज्या दिवसाची आम्ही इतके दिवस वाट बघत होतो ना, तो दिवस आला.
नाही, जे तुझं नावच खाटूश्याम होता.
ट्रिपचा
हा, म्हणजे आजच्या दिवसासाठी खास ही ट्रिप आम्ही ऑर्गनाईज केलेली होती, आमच्या चॅट जीपीटीने ऑर्गनाईज केलेली होती.
ऑर्गनाइज बाय तेरी मेरी यारी.
हा, 12 तारखेला दर्शन होतं आमचा. म्हणजे आम्ही विचार केला की 12 तारखेला आम्ही इथं बसू, पण काय आला माहिती आहे का, जयपूरचा तुम्हाला माहिती आहे लोकेशनचा सीन काय आला. जयपूरमध्ये ऑलमोस्ट सगळे बंद होते. मग ते आम्ही जे पण भेटले ते एक्सप्लोर केलं, बाकी आम्ही डायरेक्ट निघलो. तर आजचा आमचा दिवस 6वा बाबा खाटू श्यामच्या दर्शनाला. काय घ्यायचं इथल्या?
सगळ्यांनी पर्सनली एक फुल, एक अत्तराची बाटली, दोन अत्तराच्या बाटल्या भेटतील.
हा, दोन अत्तराच्या बाटल्या घ्यायच्या असतात इथं. एक बाटली ना आता इथं द्यायची असते आणि बाबा खाटू श्यामकडे मागणा मागायचा की तुम्हाला काय पाहिजे, आणि जर पूर्ण झाला ना त्याच्यानंतर दुसरी अत्तराची बाटली असते ती आपण घरी न्यायची असते ना, मग ती घेऊन यायची सेकंड टाइमला.
एक घरी न्यावाला ज्या पुरा होला मग पर
माझा मागणं पूर्ण झालेला आहे, तर बस काय नाही, मागणं पूर्ण झाला. <laughs> हे चहा पियाचा का?
कॉफी
कॉफी कॉफी पितो या, कॉफी ऐकायच्या जरा. जर भावांतो जरा कॉफीचा मारा करतो, सगळ्या जगा मस्त जरा दिवस चालू करतो आम्ही. अय्यो यो ब्रँड बघा ना, ब्रँड
बिलसरी
बिलसरी.
19-20 का ही तो फर्क है बस. 19-20 का फर्क है, 19-20 का फर्क.
कुत्र्याला कोणी मारेल.
काकाने फुल मनावरती घेतले चहा. थांबा, QR code दिसायचा, स्कॅन बिन व्हायचा. हा थांब थांब, हे धूर कसा येतो बघा इथं, धूर दिसतं का?
काही नाही,
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
टेक्निक असते, टेक्निक करायचं, टेक्निक तुला नाही जमणार. हे बस आत्मशा
बघा इथं याल ना, एक मोरपंख, एक गुलाब आणि या अत्तरच्या बाटल्या 3.
दोन सर्वाच्या
या 3 बाटल्या आहेत ना, 3 बाटल्या, त्यापैकी ना 2 तिथं चढवायच्या आपल्या बाबाला, आणि मग एक बॉटल आहे ना ती घरी घेऊन जायची, काय म्हणणं असेल ते मागायची, आणि मग जर पूर्ण झाली तर घेऊन यायची परत ती, आणि ती पण चढवायची असा. तर हे सेट तुम्हाला ना इथे म्हणजे 60 रुपये 80 रुपये असं भेटेल. आम्ही 80 वाला घेतलेला आहे. जय श्री श्याम.
तुम्ही तर याल ना तर अगोदर ना श्यामकुंडामध्ये ना हातपाय धुवून घ्या, नंतर मंदिरामध्ये जा. गर्दी आहे रे, गर्दी जाम आहे बघा. भावांनो, मी तुम्हाला मागे बोललो होतो बघा, आपल्या गाडीमध्ये अजूनपर्यंत मी कुठली मूर्ती लावली नाही. तर माझी एक इच्छा होती अशी की मी ज्या पण देवस्थानी जाणार तिथली मूर्ती लावेन. तर हे बघा, एक मला आवडलेलं आहे, राधे राधे. हे बघ, घ्यायचं आहे.
गाडी
नाही नाही, आता घ्यायचा ना आपण.
हा, हे बघ, आम्ही या घेतले गाडीत लावायला.
गीतेशने आम्ही दोघा वेळ घेतले आपल्या ब्रेझामध्ये आणि गीतेशची आर्टिक आहे त्याच्यामध्ये.
कुठे येऊ?
पंख्याची कवा येते काय म्हणजे टाटा. जेव एक दिवस जेव. सुशांतनी पण घ्यावी इको मध्ये लावायला. तर बघा भाई, हा मस्त वाटले आम्हाला, एकदम भारी वाटले.
हा, मस्त एकदम.
तर म्हणजे डायरेक्ट लांबून अट्रॅक्ट झालो याच्यावर मी, म्हणून योग घ्यायचा विचार झाले. आपण गाडीमध्ये लावणार आहे. आतापर्यंत आपल्या गाडीमध्ये म्हणजे माझी इच्छा होती की कुठल्या गणपती बाप्पाच्या ठिकाणी गेलो ना तर गणपती बाप्पाची मूर्ती तिथून घेणं लावेन. आता इथं मला जाम आवडले, माझी इच्छा आली लावायची, लावणार आहे. घेऊ ना सौरभ?
आपण दोन्ही लावू आपण. हे पण हे आता लाव, गणपती बाप्पाची मूर्ती आल्यावर ती पण लावू मधीला, ही साईडला लावू.
एकवीराईची,
एकवीरा आईची तर भाई आपल्याकडे वरती लोगो लागला पाहिजे काचेवर.
एकवीराईची मूर्ती मी कधी घेतली, मग बोललो होतो बघा लास्ट टाइम ब्लॉग मध्ये, मी ती अजून पण लावली नाही, कारण पहिले बाप्पाची मूर्ती लावणार होतो म्हणून. पण आता हरे का सहारा बाबा श्याम हमारा, राधे राधे. इथे मागे पण मस्त नाव आहे बघा, जय श्रीकृष्ण. हे बघा, जय श्रीकृष्ण. चला हे घेतो आता मी.
दे दो
थांब ना, घेऊन जाते. थांब ना, परत डाली परत. थांब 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 थांब.
वरण वरण.
अरे जा ना. पकड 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 पकड.
ए! अरे की लस्सी लय असं पिवा. दाल आवरी भारी आहे ना, दाल आवरी भारी आहे ना. ते डालची तारीफ जर मी केली ना तर मम्मी मला 10 दिवस तरी जेवायला देणार नाही.
अरे
या मी का मग सगळे डाल
घे और सुर करके पिओ.
पैसे जास्त भरले ना पॅजवाल्याचं.
हा लासलो लासलो.
याचा वेगळाच काही ना काही असतं. बाबांनो, तुम्ही जर की ना इकडं खाटू श्यामला, ओंकारेश्वर, उज्जैन असं कुठलं स्पॉट करत असतील ना तर लेटर वगैरे कुठलं घेऊन येऊ नका. हा ना, नाव नको, नाव नको दाखवू मग त्याच आम्ही ना आमच्या इकडचे म्हणजे MPचं लेटर मी घेऊन आलेलो, पण तो सगळा बंद झालेला आहे सगळा.
नाव काय दाखवलेलं त्याला दाखवलं.
म्हणजे लेटर वगैरे कोणताच काय घेत नाही, कारण की भरपूर लोक आता लेटर घेऊन आलेले म्हणून. तर लेटर घेऊन कोणी येऊ नका आणि आशेमध्ये येऊ नका का आपल्याला ते दर्शन भेटेल VIPमध्ये. VIPमध्ये काय नाही दर्शन भेटत, शिस्तीन जाऊन लाईन उभं राहायला लागतं.
लगेच दर्शन होते आले सर, गर्दी कमी,
हा दर्शन लगेच होतं. आमचे नशीब इतकं चांगले आहे ना, आमचा ओंकारेश्वरला, उज्जैनला अशा ठिकाणी सगळ्यांना एकदम मस्त दर्शन झालं आणि कमी टाईममध्ये दर्शन झाला.
सगळे कमी
खाटू श्यामला पण तुम्ही हैराण व्हाल. आम्ही 5 ते 10 मिनिटामध्ये आलो ना, 10 मिनिटामध्ये आम्ही दर्शन घेऊन डायरेक्ट बाहेर आलो. त्यामुळे तुम्हाला सांगतो की नका येऊ असा लेटर वगैरे घेऊन, डायरेक्टली बिंदास एंट्री मारा आणि डायरेक्ट मेन लाईनला दर्शनाला जा, लगेच दर्शन होईल. ओके, चला आता डायरेक्टली जैसलमेरला निघू आपण. बाकीचा ब्लॉग तुम्ही बघा जैसलमेरला.
नाही. जोधपूरला जराशी अय्याशी
Sorry Jodhpur, Jodhpur, yes Jodhpur. आता मजा मस्ती दिवस चालू होतील, दर्शन संपले आपले, आता चला मजा करू, आता फिरू.
चालू अय्याशी.
यस भावांनो, बघा ही वासरी आपण घेतली होती खाटू श्यामवरून. तर इथं बघा हे पुढं असं आहे राधे राधे आणि मागे जय श्रीकृष्ण.
जय श्री कृष्ण.
तर ही मूर्ती ना, ही म्हणजे बासरी, ही आपण ना इथं लावू, अशी आपल्या कशी समोर राहील का वाटतं ना का?
हा मला
परफेक्ट ना. ते बघा इथं इथं मस्त वाटत असं एकदम समोर समोर, अलमेरीच नाही वाटत ना फक्त असं.
बरोबर परफेक्ट एकदम.
परफेक्ट आहे ना, एकदम मस्त वाटतं ना, बरोबर आहे ना? ओके.
तिला बघल्या क्षणीच आपण पसंत केली माहिती आहे ना.
हा ना, मी एकदा फक्त नजर मारली डायरेक्ट बोलतो याला दाखवला, मी पंकजला विचारला घेऊ का, बोलतो घे, बोलतो घे, एक नंबर आहे बोलतोय.
कन्फर्म केला मागच्या.
लावू.
हॅलो,
बोलो खाटू नरेश की
जय
जय.
जय श्री कृष्ण.
जय श्री.
ही लावायचं एकमेव इथं कारण आहे असा की जेव्हा जेव्हा आपण इथं बघू ना, आपल्याला आठवण येईल आपण गेलो होतो खाटू श्यामला दर्शनाला.
ड्रायव्हिंग करताना तुला पण, ड्रायव्हिंग करताना तुला पण नेहमी तुझे लक्ष कृष्णाच्या बासरीकडे जाईल आणि तुला बॅड फील येणार नाही आणि गाडी चालवताना तुला आनंद पण येईल.
कॉंग्रॅच्युलेशन. हा
आणि दुर्घटनापासून वाचवण्याचा एकमेव उपाय म्हणजे देवाचा
हा, श्रीकृष्ण जप मग
जपणी, देवाचा काहीतरी डोळ्यासमोर राहिला पाहिजे.
हा. आणि श्रीकृष्ण म्हणजे ना एकदम पॉझिटिव्ह असते, पॉझिटिव्हिटी. त्यामुळे जरा थंडी मुला जी बोलवली माझी, श्रीकृष्ण म्हणजे एकदम पॉझिटिव्हिटी असते, त्या मुलांना श्री कृष्ण भगवानच्या बद्दल ना असलं पाहिजे गाडीमध्ये. बघा आता इथे असा अँगल व्ह्यू होतो बघा, किती मस्त वाटते ना असा. हा डिस्प्ले ना, डिस्प्ले त्याच्यामुळे मी जरा विचार करत होतो की इथे लावू का नको, पण ठीक आहे चलतंय, आपण ऍडजस्ट करून घेऊ, पण परफेक्ट आहे. चला आता आपण निघू डायरेक्टली पुढच्या रस्त्याला, जोधपूरच्या रस्त्याला.
जोधपूर
सगळे दर्शन झाले, आता फक्त ए बाप, गेलो या उतरो रे, एमडी उतरो ना. हा चला आपले दर्शन झालेले आहेत, आता आपण जाऊ डायरेक्टली जोधपूर, जैसलमेर असे सगळे स्पॉट असतील. इथून किती 250 किलोमीटर आहे ना?
220 20
230.
230.
20.
ओके, 220-30 काहीतरी किलोमीटर आहे. बघत राहा. आणि मस्त वाटतं रे, हे बघा ना, भारी वाटतं, एकदम परफेक्ट लोकेशन आहे ह्यो. नाईस ना
A few moments later.
भाई. हे बघा लटका लटका कार्यक्रम बघा, ह्यो खरं डेंजर आहे.
राजस्थानी राजस्थानी.
राजस्थानमध्ये आहे सध्या मी. ही बारीकशी जीप त्या तिला टांगले नाही मी.
जर समज गाडी आदाली तर त्याचा अंडी भांडी साफ फुटेल.
अंडी भांडी 6 फूट जे जे शिवलंय बघा,
अंडी भांडी साफ फुटली जरा तरी फक्त आदलावी गाडी.
एक चुकी डायरेक्ट गेम ओव्हर.
3 करोडचा प्रश्न.